सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule जिल्ह्यात सध्या तापमानाचा पारा घसरलाय. घसरलेला पारा लक्षात घेता नागरिकांना हुळहुळी भरली आहे. साहजिकच जनजीवन विस्कळीत झालंय. मात्र असे असताना शेती पिकांना याचा फायदा झालाय. रब्बीचे मुख्य पीक म्हणजे गहू, हरभरा. वाढलेल्या थंडीने गहू आणि हरभऱ्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. साहजिकच यंदा थंडी अशीच राहिली तर गहू हरभऱ्याचे अपेक्षित उत्पन्न येईल असा आशावाद कुंडाणे येथील शेतकरी सुधाकर सिसोदे यांनी व्यक्त केलाय. जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
दादा, काय सांगणार आता? धुळे जिल्ह्यात थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. पिकांसाठी कसं वातावरण आहे, काय सांगणार?
धुळे जिल्ह्यात थंडीचं प्रमाण जास्त असल्यामुळे पिकांसाठी हे वातावरण एकदम पोषक आहे. या वातावरणामुळे यावर्षी गहू, हरभरा, मका एकदम चांगल्या प्रकारे येऊ शकतात. असंच वातावरण जर टिकून राहिलं तर शेतकरीसुद्धा समाधानी होईल आणि त्याच्यामुळे फवारणी खर्चातसुद्धा बचत होईल उत्पन्न वाढ होईल.
आणि उत्पन्न चांगलं येईल.